दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी नातेपुते बस स्टँड येथून 81 वर्षाच्या आजीबाई नामे भामाबाई लक्ष्मण करचे, वयवर्ष 81, राहणार पिंपरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या नातेपुते बस स्टँड येथून दहिवडी बसमध्ये चढत असताना गर्दीचा वयस्कर असल्याचा फायदा घेऊन त्यांच्या गळ्यातील जवळपास 1 तोळा वजनाचे 40,000 रुपये किमतीचे जुने वापरते त्यांच्या गळ्यातील दोन डोरले आणि मणी मंगळसूत्र चोरून नेले होते. याबाबत नातेपुते पोलीस ठाणे ते गुन्हा रजिस्टर क्रमांक 271/2024, भारतीय न्याय संहिता कलम 303(2), 3, 5 अन्वये गुन्हा दाखल झाला होता. त्याचा तपास API Maharudra Parjane यांच्या मार्गदर्शनाखाली HC/2180 संदेश पवार हे करत होते. त्यांनी सदर गुन्ह्यात आरोपी नामे राधाबाई रामदास शिंदे, रुक्मिणी छगन भोसले दोरी, राहणार अमळनेर बीड, विमल कुमार लोखंडे, राहणार बारामती पुणे यांना अटक करून त्यांच्याकडे चोरीला गेलेला मुद्देमाल मिळालेला आहे. सदर चोरीतील मुद्देमाल माळशिरस कोर्टाचे प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी श्री UB Pethe यांनी मूळ फिर्यादी यांना परत देण्याबाबत आदेश दिल्यानं मूळ फिर्यादी यांना समारंभपूर्वक परत केलेला आहे. त्यामुळे 81 वर्षाच्या आजीबाईंनी पोलिसांनी न्यायालयाचे आभार व्यक्त केले असून आमच्या जमान्यात एकमेकांवर विश्वास होता, असे बेविश्वासू लोक नव्हते. माझे जुन्या आठवणीचे मंगळसूत्र माझेच मला परत मिळाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले होते. त्यांचा नातेपुते पोलीस ठाणेमार्फत प्रभारी अधिकारी श्री महारुद्र परजणे, पोलीस हवालदार रवींद्र गायकवाड, नवनाथ माने, सोमनाथ मोहिते, राहुल वाघमोडेसह महिला पोलीस अंमलदार नेहा बोंदर, वैशाली शेंडगे यांनी आजीबाईंचा सन्मान करत दोन डोरले मणी मंगळसूत्र परत केलाय. Bureau report, Jansatta Marathi news, Natepute.